नमस्कार. आता सर्वजण हळदीची तयारी करतात. प्रियाला हळद लावायची असते. आता अर्जुनला काही मात्र हळद लावून घ्यायची नसते आणि अर्जुनला वाटत असतं की माझी उष्टी हळद फक्त आणि फक्त सायलीलाच लागली पाहिजे. आता अर्जुनच्या मदतीला अद्वैत तर आलेलाच असतो. अर्जुन अद्वैतला सांगतो, अद्वैत काही कर पण माझी उष्टी हळद ही सायलीलाच लागली पाहिजे. तेव्हा अद्वैत म्हणतो ठीक आहे. अद्वैत विचार करतो काय करता येईल. अद्वैत हा सगळीकडे लक्ष ठेवून असतो. आता मात्र इकडे अर्जुनला हळद लावण्याची तयारी केली जाते आणि तिकडे प्रियाला. सर्वच जण खूप खुश असतात, मात्र अर्जुनचा चेहरा पडलेला असतो. अर्जुन मनापासून हे करत नसतो. कल्पना ही अर्जुनची आरती करते आणि अर्जुनला हळद लावायला सुरुवात करते. कल्पनाचं झाल्यावर अस्मिता लावते, पूर्णाजी लावतात, सर्वजण लावतात. त्यानंतर आता इकडे अर्जुनची हळद लावून झाल्यानंतर प्रियाला हळद लावायची असते. इकडे प्रियाची हळद किचनमध्ये बनवून ठेवलेली असते आणि अस्मिता ती आणायला जाते. त्याआधीच अद्वैत म्हणतो थांब मी घेऊन येतो आणि अद्वैत त्या प्रियाच्या हळदीमध्ये खाजेची पावडर टाकतो आणि ती मिक्स करतो आणि घेऊन येतो. आणि आता प्रियाला हळद लावली जाते. प्रियाला हळद लावताच प्रियाला खाज यायला सुरुवात होते आणि इतकी येते की तिला तिथे बसवतच नाही, असह्य होतं. ती उठून तिच्या रूममध्ये निघून जाते आणि इथे अर्जुनची उष्टी हळद तिला लावलीच जात नाही. अद्वैत तीच उष्टी हळद घेतो आणि इकडे कलाला फोन करून सांगतो की अद्वैतची उष्टी हळद मी घेऊन आलो आहे, तू बाहेर ये. मग कला बाहेर येते आणि अद्वैतची उष्टी हळद घेते आणि इकडे येऊन सायलीला लावते. सायलीसुद्धा हळदीसाठी तयार होऊन बसलेली असते आणि आता शेवटी अर्जुनची उष्टी हळद ही सायलीलाच लागली गेलेली असते, त्यामुळे सायली खूपच खुश असते. अद्वैत कलाला सांगतो की अर्जुनची उष्टी हळद त्या प्रियाला, भामट्या प्रियाला लागलीच नाही आहे, ती सायलीलाच लागली आहे. तेव्हा आता कला खुश होते आणि कला लगेच सायलीला सांगते आणि सायलीसुद्धा ते ऐकून खूपच खुश होते. आणि अद्वैत जाऊन हा सगळा प्रकार अर्जुनला सांगतो. अर्जुनचा तर इतका आनंद होतो, त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण त्याची उष्टी हळद ही त्याच्या बायकोलाच लागलेली असते. तो अद्वैतला मनापासून thank you म्हणतो, त्याला उचलूनच घेतो आणि म्हणतो खरंच मित्रा thank you, अगदी देवासारखा धावून आलास तू माझ्या मदतीला आणि माझी उष्टी हळद माझ्या बायकोलाच लागली, फक्त आणि फक्त अद्वैत तुझ्यामुळे. तर इकडे प्रियाला खूपच त्रास होत असतो आणि तिच्या अंगावर रेड रेड असे रॅशेस उठायला लागतात. तेव्हा अस्मिता म्हणते अगं काय झालं हे, तुला हळदीची ॲलर्जी झाली बहुतेक. तेव्हा कल्पना म्हणते चल आपण डॉक्टरकडे जाऊया आणि कल्पना प्रियाला घेऊन इकडे हॉस्पिटलमध्ये येते. त्यानंतर इकडे पूर्णाजी म्हणतात काय झालं असेल, अचानक हिला असं का व्हायला लागलं. तेव्हा अस्मिता म्हणते काय माहीत, तिला बहुतेक हळदीची ॲलर्जी असेल. आता अद्वैतने मस्तपैकी प्लॅन करून प्रियाच्या हळदीचे बारा वाजवलेले असतात आणि अर्जुन तर खूपच खुश असतो आणि सायली देखील. चैतन्याला सुद्धा ते ऐकून खूपच बरं वाटलेलं असतं. आता चैतन्य देखील खूपच खुश झालेला असतो, कारण माझ्या मित्राची हळद ही त्याच्या बायकोलाच लागली, त्यामुळे चैतन्य देखील खुश असतो. इकडे कल्पना आणि प्रिया घरी येतात आणि पूर्णाजी म्हणते काय झालं. तेव्हा कल्पना म्हणते काही नाही, तिला कसले तरी ॲलर्जी झाली त्यामुळे ते असं झालं. मग पूर्णाजी म्हणतात आता तिला हळद लावू नका. तेव्हा लगेच प्रिया म्हणते असं कसं, मला अर्जुनची उष्टी हळद लागलीच नाही. तेव्हा कल्पना म्हणते राहू दे, अगं बघ तुझ्या अंगाला किती त्रास होतोय, हळद लावू नकोस. तेव्हा अस्मिता म्हणते हो बरोबर आहे, अगं हळदीने अजून तुला त्रास होईल, नको लावूस. त्यामुळे प्रियाचा मूड ऑफ होतो आणि प्रियाला अर्जुनची उष्टी हळद लागतच नाही. आणि इकडे सायलीला लागलेली असते आणि सायली खूपच खुश असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.